ध्येय ठरवा, अभ्यासात सातत्य ठेवा. चार्टर्ड अकाउंटंट पुंडलिक पाटील यांचं मार्गदर्शन. प्राचार्य अजळकर आणि उपाध्यक्ष संजय पाटील यांचे जीवनमूल्यांवर आधारित विचार. सन्मानपूर्वक स्वागत. विचारप्रवृत्त व्याख्यानांमुळे विद्यार्थ्यांमध्ये ऊर्जा संचारली.
दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय हलकर्णी येथे बीकॉम भाग 1च्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित स्वागत समारंभात नव्या शैक्षणिक वर्षाची उत्साहात सुरुवात झाली. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित चार्टर्ड अकाउंटंट पुंडलिक पाटील यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून आपण भविष्यात काय होणार हे आत्ताच ठरवा, ध्येय निश्चित करून अभ्यासात सातत्य ठेवल्यास यश नक्की मिळते असे सांगत त्यांच्या भाषणातून प्रेरणादायी विचार मांडले. ते पुढे म्हणाले, वाणिज्य शाखेत करिअरच्या संधी खूप आहेत. पहिल्याच दिवसापासून मेहनत सुरू ठेवा, विचार सकारात्मक ठेवा, विचारच माणसाला उंचीवर नेतात. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील होते. त्यांनी विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्व विकास, मूल्य शिक्षण व आत्मभान यांचे महत्त्व पटवून दिले. हेच वय आणि टप्पा असा आहे की आपण स्वतःचे भविष्य घडवू शकतो असे स्पष्ट केले. प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar यांनी विद्यार्थ्यांना चिकाटी, मेहनत आणि सातत्य यांवर भर देत सांगितले, तुमच्या यशाच्या मागे तुमच्या पालकांचे स्वप्न आहे, त्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहिले पाहिजे. कार्यक्रमात नॅक समन्वयक डॉक्टर राजेश घोरपडे, माजी प्राचार्य प्राध्यापक PA Patil, वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापक GJ Gawade, प्राध्यापक GP Kamble, प्राध्यापक VD Patil, doctor VV Kolkar, प्राध्यापक JK Patil, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात रोपाला पाणी घालून पर्यावरणपूरक पद्धतीने करण्यात आली. प्रास्ताविक समीक्षा गोरल हिने केले. सूत्रसंचालन संजना पाटील तर आभार प्रदर्शन दिव्या पाटील हिने मानले. कार्यक्रमाचे आयोजन बीकॉम भाग 3च्या विद्यार्थ्यांनी केले होते. नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत पुष्प देऊन सन्मानपूर्वक करण्यात आले. हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी केवळ स्वागत नव्हे तर प्रेरणा देणारा क्षण ठरला असून महाविद्यालयीन जीवनाची सुरुवात सकारात्मक विचार आणि ऊर्जा यांच्याशी झाली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.